नमस्कार फ्रेंड्स, काय आहे कीर्तीमूख? का असते प्रत्येक मंदिरावर या राक्षसाचे चित्र? कोण आहे हा राक्षस? का लावावं हे चित्र घरावर? काय सांगतं वास्तुशास्त्र? चला तर जाणून घेऊया. पार्वतीच्या सौंदर्याची स्तुती ऐकून महाशक्तिशाली जालंधर राक्षसाने पार्वतीस लग्नाची मागणी करण्यास राहूला आपला दूत म्हणून पाठवले. राहू कैलासावर गेला. त्याने जालंधरासाठी पार्वतीला मागणी घातली. ते ऐकून संतापलेल्या महादेवाच्या तिसऱ्या नेत्रातून एक भीषण राक्षस निर्माण झाला आणि राहूवर धावून गेला. त्या राक्षसाचे महाभयंकर रूप बघून राहू गर्भगळीत झाला आणि त्याने शिवाच्या पायावर लोळणच घातली. भोलेनाथांनी दूत बनून आलेल्या राहूला माफ केले आणि राहूने तिथून काढता पाय घेतल्यावर महादेव परत ध्यानस्थ झाले. पण इकडे त्या भयंकर राक्षसाची भूक वाढतच होती. त्याने भोलेनाथांना विचारले की मी काय खाऊ? ध्यानात मग्न होत असलेल्या महादेवांनी सांगितले की खा स्वतःलाच. देवाधिदेव महादेवाची आज्ञा मानून राक्षसाने स्वतःला पायापासून खायला सुरुवात केली आणि खात खात त्याचे फक्त डोकेच उरले, तरीही त्याची भूक भागली नाही. महादेवाचे ध्यान संपल्यावर त्यांना दिसले ते फक्त राक्षसाचे डोके. त्या राक्षसाच्या आज्ञापालनावर भोलेनाथ प्रचंड खुश झाले आणि त्यांनी त्या डोक्याला नाव दिले कीर्तीमूख. प्रचंड भूक असलेल्या त्या राक्षसाची भूक भागवण्याचा उपाय म्हणून देवाने त्याला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे पाप खाण्याचे काम दिले. या जगात कधीही न संपणारी गोष्ट म्हणजे मनुष्याचे पाप. अमर्याद अशी भूक असलेल्या कीर्तिमुखाला देवाने काम दिले भक्तांची पापं खाण्याचे. पंढरपूरचा विठ्ठल असो, कोल्हापूरची अंबाबाई किंवा तुळजा तुळजाभवानी, या महाराष्ट्राच्या देवतांच्या मागे जी चांदीची महिरप किंवा कमान असते त्याकडे आपले फारसे लक्ष जात नाही. त्या कमानीवर विराजमान असते ते आज्ञापालक कीर्तीमूख, अगदी देवांच्या सुद्धा वरती. दक्षिण भारतात तर शिवमंदिराच्या शिखरांवरही कीर्तिमुखे कोरलेली असतात. येणाऱ्या शिवभक्तांची पापं गिळत असतात. जे कोणी वाईट विचार मनात घेऊन देवळात येतात त्यांना हे कीर्तिमुख घाबरून पळवून लावते. शिवाचा मनुष्याच्या पापे करण्याच्या क्षमतेवर पुरेपूर विश्वास, त्यामुळे कीर्तिमुखाला आजही अगदी पोट भरून खायला मिळत आहे. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाचे महत्त्व विशेष आहे. घराच्या, कार्यालयाच्या मुख्य दारावर ते स्थापित करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. कीर्तिमुखाची उपस्थिती शुभ व यश आकर्षित करते, नकारात्मक ऊर्जा दूर करते. कीर्तिमुख हे नजर सुरक्षा म्हणून देखील वापरता येते. धन्यवाद.